शितल राहुल कानडे यांना पुरस्कार. मुंबई. नुकतेच मुंबई येथील हॉटेल हॉलिडे इन येथे मेरिट अवॉर्ड व मार्केट रिसर्च, न्यू दिल्ली या संस्थेच्या वतीने शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्थेचा व व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी नाशिक येथील नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट या संस्थेला शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल संस्थेचे फाउंडर प्रिन्सिपल राहुल कानडे व मॅनेजिंग डिरेक्टर शीतल कानडे यांना Best Institute of Hotel Management या पुरस्काराने भारतातील प्रसिद्ध मास्टर शेफ पद्मश्री संजीव कपूर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच संस्थेच्या मॅनेजिंग डिरेक्टर शीतल कानडे यांना वुमन एम्पॉवरमेंट या श्रेणीत व्यक्तिगत पुरस्कार मास्टर शेफ पद्मश्री संजीव कपूर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
नमस्कार, मी शितल राहुल कानडे, एन I H एमची डिरेक्टर. नुकतेच मुंबई येथे पार पडलेल्या merit award and market research या संस्थेने नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट या संस्थेला उत्कृष्ट इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचा अवॉर्ड दिलेला आहे. तसंच म- मला स्वतःला विमेन्स एम्पॉवरमेंटचा त्याच संस्थेने अवॉर्ड दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अवॉर्ड हा आम्हाला अ, पद्मश्री मास्टर संजीव कपूर यांच्या हस्ते प्रदान झाला आहे. त्यामुळे तो एक खूप आमच्यासाठी गौरवास्पद गोष्ट होती आणि अ, त्या अनुषंगाने आता असं वाटतं आहे की अजून खूप मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात आज नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचं खूप छान नाव होत आहे. तसेच आपले विद्यार्थी इथून जे शिकून गेलेले आहेत हॉटेल मॅनेजमेंट, ते आज देशात, परदेशात खूप चांगल्या पोझिशनवर काम करत आहेत. त्यामुळे आता माझी इच्छा आहे की विदर्भ, मराठवाडा येथील विद्यार्थ्यांनी पण एकदा नाशिक येथे नाशिक इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटला व्हिजिट करावी. आपण त्यांना पूर्णपणे गायडन्स देऊ. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया! आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट, तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसवून देखील दिलं जाईल. यासाठी आजच M G group, M G drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो बत्तीस.